हा, की एवढा हाय सॅलरीचा जॉब, म्हणजे मी जेव्हा स्टार्ट केलं ना सर, माझं फर्स्ट जॉब होता ना 2500 माझं फर्स्ट सॅलरी होती. आणि त्याच्यानंतर मी आता अप्रॉक्स लॅक पर्यंत पोहोचले आता. तर असं मला असं वाटत होतं की मी हे हाय सॅलरीचा जॉब सोडून याच्यामध्ये जर इन्व्हेस्ट करते तर एवढं वर्ष मी एवढं हे केलंय, म्हणजे स्ट्रगल केलं आणि आता मला चांगलं पॅकेज मिळते, तेव्हा कुठे जाऊन मी स्विच करणार, तर मला तेव्हा इन्कम जनरेट होईल का बिझनेस मधून? हा एक मोठा क्वेश्चन होता माझ्या समोर. सर, लास्ट वीक मध्ये माझं एक डोमेस्टिक हे झालं, शिपमेंट झालं. तर ते 450 किलोचं होतं. एक अप्रॉक्स त्याची व्हॅल्यू होती 3 लाखापर्यंत होती. पर्सेंटेज जर बघितलं सर तर एक 8 to 9% होत.
8 to 9 म्हणजे आपण ऍव्हरेजली 10 पकडूया. पण आता पुढे ज्या ऑर्डर्स येणार आहेत ती जी काही अमाऊंट तुम्ही अर्न कराल, it may be anything, तर जी सॅलरी आहे त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त आहे का? येस ऑर नो मध्ये?
येस, हो sir.
That's it.
Yes sir.
आता मग छान करू शकता तुम्ही आणि you are now decision maker, कुठलाही डिसिजन तुम्ही घेऊ शकता. So that's it. मी बघतोय की म्हणजे मला तुम्ही आठवताय, कन्फ्युज होतो 2-3 महिन्यापूर्वी, एकदम माइंड काय करू कसं होईल, विचलित विचलित, आता it's going softly.
हो सर. काय सुरू? हा.
Awesome awesome, छान वाटलं.
नाही.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र sir.
Okay,
sir, last week मध्ये माझं एक डोमेस्टिक हे झालं, शिपमेंट झालं.
ऑसम, कॉंग्रॅच्युलेशन. कितीचा होता, काय केलं आणि थोडं शेअर करा तुमचा happiness. I really appreciate, तुमचा हॅपीनेस दिसतोय मला. <laughs> येस, बोला.
तर ते 450 किलोचं होतं. एक अप्रॉक्स त्याची व्हॅल्यू होती 3 लाखापर्यंत होती.
काय होता प्रोडक्ट कळू शकेल?
हे तूपच होतं.
ओके, तूप 350 किलो होतं, 4 लाख रुपयाची व्हॅल्यू होती.
450, 450 किलो.
450 किलो होतं आणि 3 लाखाची व्हॅल्यू होती, 3 लाख, राईट?
हा.
3 लाख. मग काय प्रॉफिट पडला तुम्हाला?
मार्जिन सर खूप कमी ठेवलेलं, कारण फर्स्ट होतं तर मार्जिन कमी.
अमाऊंट डझंट मॅटर, पर्सेंटेज मध्ये सांगा किती पर्सेंटेज पडलं?
पर्सेंटेज जर बघितलं सर तर एक 8 to 9% होत.
8 to 9 म्हणजे आपण ऍव्हरेजली 10 पकडूया. ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही.
ॲव्हरेज. हा.
बघा, बऱ्याच वेळेस आपण ब्रेक इव्हन मध्ये काम करतो, पण छोट्या वरनं
तसं त्यांचं जे आहे ना, त्यांचं जे आहे ना मंथली 10 टनची ऑर्डर आहे त्यांची. तर त्यांनी हे आता माझ्याकडे हे सॅम्पल घेतलं आणि आता नेक्स्ट मंथ ते 2 ते मला देतात ऑर्डर.
बर, आता मला सांगा, first was your just a step, आता क्लिअर झाली स्टेप. आता तुम्हाला नेक्स्ट टाइम पासून प्रॉफिट जास्त पडणार आहे, बरोबर?
हो सर.
मी तुम्हाला अजून सुद्धा ऑब्झर्व करतोय, मला वाटतं 2-3 महिन्यापूर्वी जे तुम्ही जॉब जात होता, सोडू का धरू, सोडू का धरू चालू होतं.
हा तर
आता काय फायनल डिसिजन झाले तुमची? जॉब करताय का सोडलाय का काय नक्की आहे?
नाही सर, जॉब कंटिन्युअस करते आणि त्याच्यामध्ये अजून.
बरं, कंटिन्यू करताय. पण आता पुढे ज्या ऑर्डर्स येणार आहेत ती जी काही अमाऊंट तुम्ही अर्न कराल, it may be anything, तर जी सॅलरी आहे त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त आहे का? येस ऑर नो मध्ये?
येस, हो sir.
That's it.
Yes sir.
आता मग छान करू शकता तुम्ही आणि you are now decision maker, कुठलाही डिसिजन तुम्ही घेऊ शकता, राईट?
हो सर, नक्कीच.
बर, आणि डीएमटीचा फायदा होतोय का तुम्हाला?
आणि हो सर, होतोय. होतोय.
माइंडसेट चेंज होतोय, बोलण्याच्या पद्धती, सेल्स, मार्केटिंग, फायनान्स मध्ये?
हो हो.
So that's it. मी बघतोय की म्हणजे मला तुम्ही आठवताय, कन्फ्युज होतो 2-3 महिन्यापूर्वी, एकदम माइंड काय करू, कसं होईल, विचलित विचलित.
हो सर. काय सर, हा.
आता it's going softly. Awesome, awesome, छान वाटलं.
नाही. आणि म्हणजे आमचे जे ओनर जे आहेत ना, डायरेक्टर सर जे आहेत, तर त्यांच्याशी बोलले मी की सर असं असं आहे आणि हे आहे, तर ते मला बोलले की मॅडम तुम्ही इथे कंटिन्यू करा, तुम्हाला जे काय हेल्प हवी.
आणि नक्की
त्यांचे एक मित्र आहे दुबईमध्ये, तुम्हाला लास्ट वीक म्हणजे लास्ट आपण कोविड विजिटला गेलेलो ना सर, की मला मी कन्फ्युज आहे की मला ते मटेरियल द्यायचं, एक दुबईचं एक माझ्याकडे बायर आहे, तर त्यांच्याशी कम्युनिकेशन चालू आहे, तर त्यांची ह्यूज म्हणजे CR मध्ये व्हॅल्यू आहे ऑर्डरची, 40 फीटचे त्यांना 2 कंटेनर हवे.
बर, ओके, हा हा, ओके,
हा, तर मग एवढा रिस्क कसं घेणार ना आपण, तर मग हा, तर मग
ओके. मग तुम्ही काय करू शकता मॅम, एकतर जर किती काय व्हॅल्यू जाते कंटेनरची तरी जर ऍव्हरेजली आपण विचार केला तर?
ॲव्हरेज 55 to 60 lakh पर्यंत.
60 लाख रुपये. काय ऍडव्हान्स साठी ऍक्सेप्टेबल आहे?
हा, 30% ऍडव्हान्स द्यायला रेडी आहे.
37, म्हणजे 60चा जर 30% म्हणला तर 18 लाख रुपये तुम्हाला आधी मिळणार आहेत, राईट?
आणि
ऑसम, that is खूप खूप अमेझिंग गोष्ट आहे.
हो बरोबर.
मग 18 लाखामध्ये तुम्ही किती पर्सेंटेज अमाऊंट तुम्हाला मटेरियल परचेस करायला लागणार आहे?
सो मला 100% मटेरियल म्हणजे मटेरियल परचेस साठी जर बघितलं तर त्याच्यामध्ये जे मार्जिन्स आहेत, तर मार्जिन्स तर 30 to 32% margins आहेत त्याच्यामध्ये.
30% म्हणजे 18 लाख रुपयेपर्यंत तुम्हाला मार्जिन आहे, बाकीचे तुम्हाला लगभग सरासरी 40 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करावे लागतात. तर 40 लाखावरती 18 लाख is huge amount.
इन्व्हेस्ट करायला.
आणि मला वाटतंय जर ही डील झाली तर ऍटलिस्ट तुमचा 2-3 वर्षाचा अॅन्युअल पॅकेज निघून जाईल, बरोबर? म्हणजे एकच ऑर्डर करून फायनल करायचा प्लॅन आहे. डन, हरकत नाही. तर आता ह्याच्यात दोन ऑप्शन्स असू शकतात.
आणि
एक, तुम्ही त्याला फायनल अप्रोच करा की बाबा इरिव्होकेबल LC मध्ये काम करूया, किंवा सेकंड थिंग, अजून एक ऑपॉर्च्युनिटी सांगतोय, ते कुणाच्या कनेक्ट मधनं तुमच्यापर्यंत आले?
तर मी ते एक्सपोर्ट इंडियाचं पॅकेज घेतलंय ना, त्याच्यावरून तुमच्याशी.
बरं, मग तुम्ही आता म्हणला की माझे कोणीतरी कनेक्टेड आहे डायरेक्टर सोबत मी बोलले, त्याचा काय?
नाही सर, डायरेक्टर डायरेक्टर आहेत ना, त्यांच्याशी बोलले. त्यांचे फ्रेंड दुबईमध्ये 20 वर्षापासून तिथेच आहेत आणि त्यांचा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे तिथे आणि ते असे इंडियामध्ये येत राहतात सारखे तीन चार तीन चार महिने.
येस. ओके ओके. बर, प्रोडक्ट काय आहे मॅम तुमचा?
तर ते ऑफिस सर तूपच आहे, घी आपलं देसी.
तूपच आहे. बर, मग तुम्ही सॅम्पल वगैरे काही पाठवलात आतापर्यंत?
हा. नाही सर, सॅम्पल सॅम्पल ते मागवतच नाही. त्यांचे ना खूप सारे रिक्वायरमेंट आहेत, स्पायसेस मध्ये पण आहेत म्हणजे.
बर, मग तुम्ही त्यांना थोडंसं ऑब्झर्व केलं कंपनीला जेन्युअन आहे का किंवा ECGC ला कनेक्ट वगैरे सगळं?
हा सर, मी एसीजीसी ला कनेक्ट नाही केलं. माझा सीएच बरोबर म्हणजे रेग्युलर माझा कॉन्टॅक्ट होतच, म्हणजे डेलीचे माझे तीन चार सीएच माझ्या कॉन्टॅक्टमध्ये असतात, कारण मी इकडे एक्सपोर्ट इम्पोर्ट बघतेस ना.
ऑसम.
तर हा, तर त्याच्यामध्ये माझ्याशी कनेक्ट आहेत सीएचे भरपूर. म्हणजे
आता दोन ऑप्शन, तुम्ही आता सध्या कुठल्या प्रोडक्टमध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट बघताय?
मी आता इंजिनिअरिंग प्रोडक्ट्स आहेत सर.
ओके, मग मला एक ऑप्शन असं सांगायचं, तुम्हाला ही आयडिया देतोय, फक्त विचार करा if you can implement he opportunity जर तुम्ही तुमच्या डायरेक्टर सोबत शेअर केली तर?
हा सर, मी त्यांना हे सांगितलं तर त्यांनी मला ऑप्शन दिला. म्हणजे मी त्यांना समोरून विचारलं, कारण त्यांचे फ्रेंड्स तिथे दुबईमध्ये आहेत आणि मी त्यांच्याशी खूप वेळा बोलले.
हम्म
ते ऑफिसला आले तर माझं त्यांच्याशी चांगलं कम्युनिकेशन होतं. तर मी म्हणलं की डायरेक्ट त्यांना कनेक्ट करण्यापेक्षा डायरेक्ट म्हणजे सरां थ्रू जाऊयात आपण, की म्हणजे असं हे व्हायला.
हम्म हम्म
तर मग मी डायरेक्ट सरांना बोलले.
हम्म
सर म्हणले, खूप चांगली गोष्ट आहे मॅडम, तुम्ही करा, पण ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पार्टनर म्हणजे पार्टनरशिप म्हणून तुम्हाला जर करायचं असेल तुम्ही करू शकता.
हम्म.
तिथला जो आहे तो बघेल, तिथलं जे आहे ते तुम्ही बघा. इन्व्हेस्ट पण तो 50-50% तुम्ही करू शकता त्याच्यामध्ये. तर हा एक ऑप्शन त्यांनी मला दिलाय. तर आता जस्ट.
ओके, म्हणजे 50-50% इन्व्हेस्टमेंट करू शकतो.
हा, आणि तिथलं सगळं पूर्ण
म्हणजे 60 लाखाच्या ठिकाणी 30 लाख तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता असं थोडक्यात.
इन्व्हेस्ट करू शकतो.
बर, मग या ऑर्डर्स तुम्ही छोट्या का नाही करत?
पण त्याच्यामध्ये असं तसं ते त्यांना मिनिमम त्यांचे जे रिक्वायरमेंट आहे मिनिमम वन कंटेनर, तो पण 40 फीट मध्ये.
हम्म. ओके.
कारण त्यांचं म्हणणं होतं की आमचं जे पोर्टला मटेरियल येतं तिथूनच पूर्ण सेल आउट होतं, आमचं गोडाऊनपर्यंत जातच नाही मटेरियल.
हम्म.
आणि त्यांची आता हायली डिमांड आहे जिऱ्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये आहे, विलायचीमध्ये.
ओके, आणि समजू शकतो.
तर त्यांनी मला
डिसिजन घ्यावे लागेल तुम्हाला, दोनच ऑप्शन तुमच्याकडे आहेत. पण गो सेफली, आधी आपण ECGC कडनं कन्फर्मेशन घेणार आहोत आणि कोणीतरी असं पार्टनर बघा. सो काय होईल माहितीये, मोठ्या लेवलचा काम करणारा जो तुमची रिस्क आहे ना डिवाइड होऊन जाईल. हा, रिस्क डिवाइड होईल.
नाही, ते रेडी आहे. सरांचे फ्रेंड जे दुबईमध्ये राहतात ना, ते रेडी आहे.
ओके,
हा, तर त्यांच्याशी एक मीटिंग करायचं मला, पण थोडंसं ते बिझी.
लाईव्ह मीटिंग करा झूम वरती, सिम्पल झूम वरती मीटिंग करा व्यवस्थित पद्धतीनं. कम्प्युटर किंवा
नाही सर, ते 2-3 महिन्याने ते इंडियामध्ये असतात सर ते.
हा, मग मीटिंग करायची जरी असेल तर मीटिंग इंडियामध्ये भेटा त्यांना.
पण meet in hotel, good hotel, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित शांत वेळ मिळाला पाहिजे डिस्कशनसाठी आणि मग तिथं डील क्लोजिंग पर्यंत तुम्ही जाऊ शकता आणि नवीन ऑपॉर्च्युनिटीज त्यांच्यासाठी ओपन करा आणि ती डील करताना विन विन सिच्युएशनचा यूज करा. म्हणजे असं व्हायला नको की मला पैसे मिळाले पाहिजे, जस्ट तुम्ही पार्टनर आहात. नो, तर 100 हरकत नाही, 50% जाऊ द्या, बट विन विन सिच्युएशन मध्ये, विन विन सिच्युएशन मध्ये they should feel की हा, माझंही काहीतरी होणार आहे, तुमचंही.
नाही नाही सर, नाही होत सर. हो.
दोघं एकत्र मिळाला तर काहीच होणार नाही, पण दोघं एकत्र येऊन काहीतरी अमाऊंट येणार आहे. फर्स्ट शिपमेंट झाली की तुम्हाला एक फंड निर्माण होईल 17-18 लाखामधनं. इन केस डबल जरी तुम्ही केलात तरी एक 8-9 लाख रुपये जरी तुमच्याकडे फंड आला तर तुमचा कॉन्फिडन्स लेवल अजून बिल्ड होईल. मग तुमची ऑर्डर फायनल आता एकदा झाली आहे तर तुम्ही अजून मल्टिपल वेळेस काम करणार आहात, तर पुढे हे लॅक्स करोड्स मध्ये कन्वर्ट होऊ शकतात. आता एक डिसिजन थांबले, कम्फर्ट झोनच्या तुम्हाला बाहेर जावं लागेल आणि हे डिसिजन मॅटर करू शकते तुमच्या लाईफला टर्निंग पॉईंट देण्यासाठी. आता डिसिजन तुम्हालाच घ्यावं लागेल.
आणि सर, अजून एक की मी याच्या आधी एक सीएचे जे आहेत ना कनेक्टमध्ये, तर त्यांचे एक मार्केटिंगसाठी पर्सन तिथे गेले होते दुबईमध्ये, तर ते स्वतः तिथे जाऊन व्हिजिट करून आले.
ओके ओके
म्हणजे त्यांच्याकडे जी माझी हे होती इन्क्वायरी होती, ते सेम त्यांचा अजून एक कस्टमर होता, त्याची पण इन्क्वायरी होती की त्यांनाही त्यांच्याकडे एक ऑर्डर मिळाली होती, तर ते व्हेरिफिकेशनसाठी.
ओके, ग्रेट ग्रेट. काय करा तुम्ही, काय करा मॅम, डीएमपी ग्रुप वरती आपल्या कम्युनिटीवरती एक मेसेज टाका. सो आपले बरेचसे मेंबर्स आहेत जे तुम्हाला हेल्प करू शकतात. Okay, done.
हो सर.
हा, आणि त्यातच एक सुद्धा आहे, त्यांनी सुद्धा अप्रोच करूया, तुम्हाला कनेक्ट करूया.
हो हो. आणि सर, अजून एक आहे.
हा, बोला.
हा, अजून एक आहे की हरियाणाचं पण एक मोठी कंपनी आहे, तर त्यांचंही इयरली 100 टनचं हे आहे की ते त्यांचं जे आता ते पण ह्याच्यामध्येच करतात, घी मध्येच करतात.
हम्म हम्म ओके. हम्म
तर त्याच्यामध्ये त्यांचं नाही म्हटलं तरी खूप म्हणजे एक 500 ते 600 टन ते विकतात इयरली.
हम्म हम्म
तर त्याच्यामध्ये त्यांना ते प्रोडक्ट कमी पडतात आहेत आणि त्यांचे प्रोडक्ट आहे ते हायली कॉस्टली, म्हणजे पर केजी रेट जर बघितला तर हा 3-3,500 पर केजी त्यांचे रेट्स आहेत.
हम्म. प्रीमियम प्रीमियम प्रोडक्ट आहे. ओके, प्रीमियम प्रोडक्ट आहेत, म्हणजे सगळे अप्पर क्लास प्रोडक्ट्स आहेत.
हा हा तर हा तर त्यांना मिडल क्लास लोकांपर्यंत, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचायचं तर ते एक थोडस कमी ह्याच्या प्राइस मध्ये.
कुठं कमी प्रॉब्लेम आहे, क्वेश्चन सांगा, कुठं अडताय तुम्ही मग?
नाही नाही, कुठे अडत नाही. मी फक्त तुम्हाला हे सांगते की अजून एक ते पण माझं, हा की ते पण माझं बिल आता कम्प्लीट होईल माझं, नाही म्हणजे या 2-3 दिवसात मला फायनल कळून जाईल ते.
हा, मला तुमचा रिप्लाय हवा डीएमपी वरती आणि तुमची शेअर करा जर्नी सुद्धा. आणि mainly I am so proud that की नवनवीन गोष्टी तुम्हाला एकदा एक आलं, दुसरा, तिसरा असं चालू आहे, कारण तुमचे एफर्ट्स पण आहेत त्याच्या मागे, डुईंग गुड थिंग.
हो सर, मी last
बोला.
तर आता ते म्हणजे होईल, माझं कन्व्हर्जन होईल ह्या 2-3 दिवसामध्ये कळेल. आणि लास्ट वीक मध्ये झालं तर मी टाकलं होतं फोटो DMP वरती.
येस, मी फील प्राऊड केली, मी तुम्हाला अप्रिशिएट केलं मॅम 100%. तुमच्या अजून जे प्रॉब्लेम्स आहेत ना की हे ऑर्डर कम्प्लीट करण्यासाठी कोणी ऑर्डर आपल्या बॅच मधले असतील तर तुम्हाला नक्कीच कम्युनिकेट करतील.
Thank you.
ओके, पण तुम्ही ग्रुपवरती टाका, शेअर करा तुमच्या ऑपॉर्च्युनिटीज, इतर गोष्टी, सो लोक तुमच्यासोबत कनेक्ट होतील.
हो सर.
तुम्ही काय करता हे कळणार नाही कधीच. ओके, आणि फिलिंग प्राऊड की डुईंग समथिंग <laughs> असं.
हो सर. हो सर.
ग्रेट वनिता.
हो सर.
काय वाटतंय डिसिजन घेताना, पुढे येत असताना DMP मध्ये प्रश्न पडला होता, आता काय वाटतंय? Is it affordable
हो सर. हो सर.
life time साठी?
तर तेव्हा असं होतं ना हा की एवढा हाय सॅलरीचा जॉब, म्हणजे मी जेव्हा स्टार्ट केलं ना सर, माझा फर्स्ट जॉब होता ना 2500 माझं फर्स्ट सॅलरी होती. आणि त्याच्यानंतर मी आता अप्रॉक्स लॅक पर्यंत पोहोचले आता. तर असं मला वाटत होतं की मी हे हाय सॅलरीचा जॉब सोडून याच्यामध्ये जर इन्व्हेस्ट करते तर एवढं वर्ष मी एवढं हे केलंय, म्हणजे स्ट्रगल केलं आणि आता मला चांगलं पॅकेज मिळते, तेव्हा कुठे जाऊन मी स्विच करणार, तर मला तेवढा इन्कम जनरेट होईल का बिझनेस मधून? हा एक मोठा क्वेश्चन होता माझ्या समोर.
ऑसम. म्हणजे सेल्स मार्केटिंग प्रॉपर जे गोष्टी आहेत त्या इम्प्लिमेंट करून तुम्ही स्वतःची डील कम्प्लीट केली आणि जे इन्व्हेस्ट केला त्याच्या 2x 3x नाही 100x तुम्ही अमाऊंट रेव्हेन्यू अर्न कराल, ही मला गॅरंटी आहे.
झालं.
कारण आता ज्याप्रमाणे तुमचे ऑर्डर्स कम्प्लीट होतात, कसं असतं, सिम्पल गोष्ट सांगेल प्रत्येकाला, मी सांगत राहतो की तुमचा comfort zone is equal to money zone.
हो सर.
जोपर्यंत तुम्ही पैसे स्वतःवरती इन्व्हेस्ट करणार नाही तोपर्यंत तुम्ही कम्फर्ट झोनच्या बाहेर निघणार नाही. आणि कम्फर्ट झोनच्या बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला अवेअर राहावं लागतं. अवेअर साठी तुमच्यात एनर्जी असली पाहिजे. एनर्जी तुम्ही ठेवलात की लर्निंग होते, लर्निंग वरनं तुम्ही अवेअर होता आणि अवेअर वरनं तुम्ही कम्फर्ट झोनच्या बाहेर जाता आणि comfort zone equal to money zone. तर या गोष्टीवरनं तुम्हाला, कारण सिम्पल गोष्ट आहे, आपला प्रॉब्लेम काय माहितीये, आपण लोकांचे प्रोडक्ट घेत नाही पण आपल्याला वाटतं की आपला प्रोडक्ट सेल व्हायला पाहिजे. तर सबकॉन्शियस म्हणजे तुम्ही जेव्हा इतरांच्या एक्सपेन्सिव्ह प्रोडक्ट किंवा काही एक्सपेन्सिव्ह ब्रँडेड गोष्टी वापरताना तेव्हा तुमचा आपोआप कॉन्फिडन्स बिल्ड होतो की हा मी करू शकते. तेव्हा तुमचा तो प्रोडक्ट जे आता तुम्ही म्हणलात आपल्याच भारतामध्ये तूप 600 रुपयाला 500 रुपयाला पण मिळतं, बरोबर, ते 700 रुपयाला मिळतं. पण तुम्ही काय म्हणलात की आता एक कंपनी आहे जी 3500 रुपये किलोला तूप विकते, तर that is a brand.
हो, तयार.
त्यांनी का विकतात, तर त्यांना माहिती आहे की आम्ही अशा क्लायंट पर्यंत पोहोचू शकतो आणि आम्ही त्या गोष्टी करण्यासाठी स्वतःवरती तेवढी मेहनत, स्वतःच्या स्किलवरती तेवढे इन्व्हेस्टमेंट केले. तर जेव्हा तुम्ही भारी किंवा चांगले चांगले प्रोडक्ट्स घेता, स्वतःला चांगल्या गोष्टी शिकता, कारण हा नेहमी तुम्हाला लाईफमध्ये चेंजेस करून देणार आहे.
गोष्टी तुम्हाला एक लिमिट पर्यंत घेऊन जातात, लिमिटेड सॅटिस्फॅक्शन, पण माइंडसेट तुमचा खूप लॉंग लेवलला तुम्हाला नेतो. आणि सो प्राऊड that. आणि नक्कीच तुमच्या वारंवार जर्नी शेअर करा आणि मला आनंद होईल की तुम्हाला डीएमपी आपल्या मीटअप मध्ये समोर मला तुम्हाला बोलवायला आवडेल.
हो सर, नक्की.
Thank you so much.
Thank you sir.
आज
आणि सर, अजून एक गोष्ट की माझ्या मिस्टर सुरुवातीला म्हणे, तुला काय करायचं ते कर, तुला फिनान्शियल सपोर्ट मी करतो, पण मला काही करायला सांगू नको.
बोला.
पण जसं स्टार्टअप होतात ना, तर आता ते स्वतः कॉल करतात, जे पॅकेज आहे ना, तर त्याच्यावरती येणारे, मग कॉल नाही केला तर ऍटलिस्ट ईमेल तरी करतात त्यांना.
<laughs> म्हणजे they are involving. म्हणजे कसं असतं सिम्पल, आपण जेव्हा कुठली गोष्ट बिलीव्ह करतो ना, ट्रस्ट होतो आणि तुमच्यात काहीतरी दिसतं ना पोटेन्शियल, तेव्हाच लोक तुमच्याकडे येतात.
हा.
सिम्पल फंडा युनिव्हर्सचा. तुम्ही जेव्हा आयडियाज घेऊन येता ना, विदाउट एक्झिक्युशन झिरो व्हॅल्यू आहे. आणि जेव्हा एक्झिक्यूट होतो, काय रिझल्ट निघतो ना, तर तुम्हाला तेव्हा तेच नाही, बरेच लोक, हजारो लोक कनेक्ट होतात. मग त्याच्यासाठी त्याच्या मागे तुमचे एफर्ट्स आहेत, बऱ्याच दिवसाची जर्नी आहे, बऱ्याच गोष्टीमधनं तुम्ही बाहेर निघाला, that is most important. पण तरी थांबलात आणि हे थांबलेला रिझल्ट तुम्हाला आता मिळतोय.
हो sir.
Thank you so much ma'am, तुमची शेअर केल्याबद्दल. इथं जे महिला आहेत, ते बरेच लोक आहेत, त्यांना एक इन्स्पायरेशन स्टोरी ठरली आहे तुमची आजची.
Thank you sir.
आणि
Thank you sir.
Awesome, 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 awesome. तर असे काही स्टोरीज घडतात. फक्त काम करत आपल्यावरती, स्वतःवरती विश्वास ठेवणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. अशाच इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसच्या नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका.